अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या या चॅनलवरती. बघा, मार्गशीर्ष गुरुवारी आपण प्रत्येक सवाष्णी स्त्री ही गुरुवारचा उपवास करत असते, ज्यामुळे माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू हे आपल्यावर प्रसन्न होईल. परंतु प्रत्येक जणींनाच हा उपवास करणे जमत नाही, कारण प्रत्येक स्त्रिया ह्या आपल्या कामात व्यस्त असतात, त्यामुळे आपल्याला वेळ नसतो की आपण हा उपवास करू शकू. त्यामुळे अशा काही उपाय आहे, अशा काही गोष्टी आहे ज्या केल्यामुळे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची कृपा ही आपल्यावर कायम राहील. त्याचबरोबर जर विवाहात काही अडथळे येत असेल, त्याचबरोबर घरात पैशाची चणचण असेल तर ती देखील दूर होण्यास आपल्याला मदत होईल. तर मग आपण याबद्दलच माहिती आपण आज जाणून घेणार आहोत की अशी कोणती झाडे आहे ज्या झाडाची पूजा केल्यामुळे किंवा त्या झाडाला स्पर्श केल्यामुळे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची कृपा ही आपल्यावर कायम राहील. तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कमेंटमध्ये लिहा ओम नमो भगवते वासुदेवाय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, मराठी वर्षामधील 9वा महिना म्हणजे मार्गशीर्ष महिना. मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवार हा सवाष्ण महिलासाठी विशेष असतो. या दिवशी वैभव लक्ष्मी किंवा महालक्ष्मीचे व्रत करून आपल्या कुटुंबाला समाधान, शांती व ऐश्वर मिळावी अशी प्रत्येक स्त्री प्रार्थना करत असते. या व्रताच्या दिवशी वैभव लक्ष्मी घट स्थापन करून शास्त्रोक्त पूजा केली जाते, तर शेवटच्या गुरुवारी व्रताचे उद्यापन केले जाते. याचे नियम आणि पूजा पद्धत आपण थोडक्यात जाणून घेऊया. बघा, हा उपवास करायला जमला नाही तर आपल्याला ह्या झाडाची नक्की पूजा करायची आहे. तसेच या झाडांना जर आपण स्पर्श केला तरीही पुण्य मिळतो, ज्यामुळे माता लक्ष्मी देखील प्रसन्न होते. तर मग चला कोणती आहे ती झाडे जाणून घेऊया. बघा, मनातील सर्व इच्छा पूर्ण करण्याच्या हेतूने श्री महालक्ष्मी व्रत करण्याची पद्धत आहे. या व्रताची सुरुवात मार्गशीर्ष मासातील पहिल्या गुरुवारी होते आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन केलं जातं. परंतु जर कोणत्याही कारणास्तव मार्गशीर्ष महिन्यातील व्रत करण्यास जमले नाही तर संपूर्ण श्रद्धापूर्वक कोणत्याही महिन्याच्या पहिल्या गुरुवारपासून हे व्रत सुरू करावे व व्रताची सांगता मात्र मार्गशीर्ष मासाच्या शेवटच्या गुरुवारीच करावी. त्याचबरोबर व्रताचे उद्यापन करावयाच्या दिवशी 7 सुवासिनी किंवा 7 कुमारिकांना घरी बोलवून त्यांना महालक्ष्मी स्वरूप समजून त्यांना हळदी कुंकू लावावे. त्याचबरोबर मनोभावे नमस्कार करावा. नंतर पूजा आरती कहाणी करून प्रसाद म्हणून फळ व महालक्ष्मी व्रतकथाची पोथीची एक एक प्रत प्रत्येकाला द्यावी. जर पुरुष हे व्रत करत असतील तर त्यांनी स्त्री किंवा कुमारिकांच्या हातावर हळदी कुंकू वाहावे आणि त्यांना महालक्ष्मी स्वरूप समजून मनोभावे नमस्कार करावा. शक्य असल्यास या दिवशी तुम्ही ब्राह्मणांना देखील शिधा वस्त्र दक्षिणा देऊन त्यांच्याकडून आशीर्वाद घ्यावा.
सायंकाळी गायीची पूजा करून गोग्रास द्यावा. व्रत करणाऱ्याने मनाने आनंदी व शरीराने शुद्ध असणे आवश्यक आहे. गुरुवारी व्रत करताना चित्त शांत व आनंदी वृत्ती असावी. सर्वांशी प्रेमाने वागावे तसेच प्रसन्न राहावे. काही कारणांमुळे गुरुवारी पूजा, आरती, कहाणी करणे शक्य नसेल तर दुसऱ्याकडून करून घ्यावे, परंतु मात्र उपवास हा आपण स्वतःच करावा. व्रताच्या दिवशी दिवसभर उपवास करावा व संध्याकाळी पूजा, आरती, कहाणी झाल्यावर श्री महालक्ष्मी देवीला नैवेद्य दाखवावे व नंतर कुटुंबियासमवेत मिष्टान्न भोजन करावे. बघा, हे झाले गुरुवारचे व्रत कसे करायचे. तर मग चला, अशी कोणती झाडे आहेत जी आपण पूजा केल्यामुळे किंवा ज्या झाडाला स्पर्श केल्यामुळे आपली गरिबी दूर होते, त्याचबरोबर आपल्या पैशासंबंधित ज्या अडचणी आहेत त्या देखील दूर होण्यास मदत होते. बघा, भगवान विष्णूंच्या पूजेसाठी गुरुवारचा दिवस हा खूप खास मानला जातो. असे म्हणतात की भगवान विष्णूंची खऱ्या मनाने पूजा करणाऱ्या भक्तांच्या सर्व मनोकामना नक्कीच पूर्ण होतात. हिंदू धर्मग्रंथानुसार गुरुवारी भगवान विष्णूंची पूजा केल्याने जीवनातील सर्व संकटापासून मुक्ती मिळते. जगाचे रक्षण करणाऱ्या भगवान विष्णूंच्या भक्तांनी गुरुवारपर्यंत भगवान विष्णूंची योग्य प्रकारे पूजा करून उपाय करून पाहिल्यास त्यांच्या जीवनात कोणत्याही प्रकारच्या समस्या येत नाही. बघा, भगवान विष्णूंची पूजा केल्याने तुमचा बृहस्पती ग्रह देखील शांत होतो, ज्यामुळे तुमच्या वैयक्तिक वैवाहिक जीवनातील अडथळे देखील दूर होतात. भगवान विष्णूंच्या पूजेमध्ये दोन झाडाचे विशेष महत्त्व मानले जाते. या झाडाची पूजा केल्याने तुम्हाला भगवान विष्णू आणि माता देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते, ज्यामुळे घरात समृद्धी येते. चला तर मग तुम्हाला सांगते की ती अशी दोन झाडे कोणती आहेत ज्याची पूजा केल्याने लग्न आणि धनाशी संबंधित ज्या समस्या आहेत त्या दूर होण्यास मदत होते. या दिवशी भगवान बृहस्पतीला गुळ अर्पण केल्याने बृहस्पती, सूर्य आणि मंगळ देखील सकारात्मक प्रभाव देतात. त्यांच्या प्रभावामुळे गुरुवारी हे काम केल्याने तुमच्या कामात कोणताही अडथळा येणार नाही आणि आपले काम सहज पूर्ण होईल. तर त्यातील पहिले झाड जे आहे ते म्हणजे केळीचे झाड. बघा, हिंदू धर्मात केळीच्या झाडाला देववृक्षाचे स्थान दिले जाते. भगवान विष्णूच्या पूजेतही ह्या झाडाची विशेष पूजा केली जाते. भगवान सत्यनारायणाच्या कथेत केळीच्या पानाचा वापर केला जातो. केळीचे मूळ, देठ आणि पानापर्यंत सर्व काही धार्मिक कार्यात वापरले जाते. केळीचे झाडाची पूजा केल्याने भगवान विष्णू प्रसन्न होतात, ज्यामुळे जीवनात यश आणि आनंद मिळतो. मार्गशीर्ष गुरुवारी केळीच्या झाडाची पूजा केल्याने व्यक्तीचा बृहस्पती ग्रह बलवान होतो, ज्यामुळे वैवाहिक जीवनातील अडथळे दूर होतात. ज्या लोकांना विवाहासंबंधी समस्या येत असतील तर त्यांनी गुरुवारी शुद्ध तुपाचा दिवा हा केळीच्या झाडाजवळ नक्की लावावा आणि केळीच्या झाडाला पाणी देखील द्यावे. यासोबतच केळीच्या झाडाची पूजा केल्याने वैवाहिक जीवनात मदत होते. तसेच केळीच्या झाडाला एकदा स्पर्श हा नक्की करावा, तसेच पूजा करा. अशा पद्धतीने माता लक्ष्मी देखील तुमच्यावर प्रसन्न होईल. त्याचबरोबर दुसरे जे वृक्ष आहे ते म्हणजे तुळस. बघा, तुळशीच्या रोपाला हिंदू धर्मात अत्यंत पूजनीय मानले जाते. तुळशीला आपण साक्षात लक्ष्मीचे प्रतीक मानतो. तुळशी ही भगवान विष्णूला खूप प्रिय आहे, म्हणून त्याला हरिवल्लभा असेही म्हणतात. तुळशीशिवाय भगवान विष्णूची पूजा अपूर्ण मानली जाते. ज्या घरात रोज दिवा लावून तुळशीची पूजा केली जाते त्या घरात माता लक्ष्मी वास करते. तुळशीची पूजा केल्याने घरात धन आणि धान्याची कमतरता भासत नाही. मार्गशीर्ष गुरुवारी तुळशीची पूजा केल्याने धनासंबंधी समस्या दूर होतात. त्याचबरोबर घरात लक्ष्मी देवीची सदैव वास करतात. या दिवशी एकदा तरी तुळशीला नक्की स्पर्श करावा, ज्यामुळे तुळशीच्या रोपामध्ये लक्ष्मीचा सहवास असल्याचे मानले जाते. तसेच सकाळी माता तुळशीला जल अर्पण केल्याने माता लक्ष्मीची कृपा सदैव तुमच्यावर राहते. यामुळे तुमची आर्थिक भरभराट देखील होते आणि तुमच्या हातात पैसाच पैसा येतो. त्यामुळे गुरुवारचे काही उपाय केले तर तुमचे नशीब चमकूनच जाईल. हिंदू धर्मानुसार भगवान विष्णूंची पूजा तुळशीशिवाय अपूर्ण मानली जाते. जोपर्यंत तुळशी भगवान विष्णूला अर्पण केली जात नाही तोपर्यंत ती पूजा अपूर्ण मानली जाते. तसेच संध्याकाळी तुळशीच्या रोपाजवळ दिवा लावल्याने घरात सुखशांती राहते असे मानले जाते. गुरुवारी तुळशीसोबतच असे काही खास उपाय केल्याने तुमची आर्थिक समस्याही दूर होते. आपल्या हातात पैसा हवा असेल तर गुरुवारचे उपाय करणे महत्त्वाचे आहे. तुमच्या जीवनात आर्थिक चणचण भासत असेल तर गुरुवारी स्नान करून तुळशीला कच्चे दूध अर्पण करावे आणि संध्याकाळी तुळशीसमोर तुपाचा दिवा लावावा. असे केल्याने तुळशी माता प्रसन्न होते. यासोबतच तुमच्या आयुष्यात पैसा येऊ लागतो आणि भविष्यात तुम्हाला कधीही आर्थिक समस्या भेडसावत नाही. गुरुवारच्या दिवशी चुकूनही या उपद्रवी अन्न आणि दारूचे सेवन करू नये. यामुळे घरात नकारात्मकता ऊर्जा राहते. शक्य असल्यास शुद्ध आणि पिवळे अन्न खावे. त्याचबरोबर गुरुवारी उपवास करणाऱ्या महिलांनी केस धुवू नयेत किंवा साबण देखील वापरू नयेत. गुरुवारी व्रत करणाऱ्यांनी तुळशी पूजनाच्या वेळेस पिवळ्या रंगाचे कपडे घालून विष्णूंची पूजा करावी. त्याचबरोबर माता तुळशीची देखील पूजा करावी, जेणेकरून भगवान विष्णूंचा व माता लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. अशा प्रकारे आपल्याला मार्गशीर्ष गुरुवारी हे काही उपाय हे नक्की करायचे आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.